Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्र नमस्कार, आपलं स्वागत आहे SV Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डोणगाव तांडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आज आलेलो आहे. आपल्या आज जो व्हिडिओमध्ये प्लॉट दिसतोय याचा हा पहिलाच बहार आहे. यासाठी आपण आज शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी आलो आहे. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहे, आपण माल बघू शकतो. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाही सर. दीपक राठोड डोणगावकर आणि आपलं मोबाईल नंबर 7498528894.
बरं, तुमचं गाव डोणगाव तांडा, तालुका
हा, छत्रपती आपलं पैठण आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, ही जे आपण बाग दिसतोय तुमच्या पाठीमागं आपण व्हिडिओ बघतोय, याचा हा कितवा बार आहे?
हा हा, पहिलाच बार आहे.
बरं, हाचा पहिलाच बार आहे. आपण बघू शकतोय एकदम खतरनाक अशी सेटिंग व साईज पण चांगली झालेली आहे आणि बागेची हार्वेस्टिंगसुद्धा चालू आहे, बरोबर?
हो हो.
प्रति झाड किती किलोप्रमाणे ॲव्हरेज निघत आहे?
40 किलो, 30 किलो, 35 किलो
म्हणजे 30-40 किलोचा ॲव्हरेजप्रमाणे माल निघत आहे.
निघत.
बरं, आपण या बागेला स्टोरेजमध्ये SV किटोनचे 2 स्प्रे झालेले आहे व बेसल डोसमध्ये SV fruiter, mister green, micro S, magnesium ही वापर केला आहे.
हो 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 हो.
तर ते वापरलं तुम्हाला काय फरक वाटला?
फरक म्हणजे साईज बघा आणि सेटिंग बघा आणि झाडं पण फळ असून पण वाढत चाललेले.
बरं बरं बरं, म्हणजे झाडं लहान होते, फळं असून पण झाडं वाढतं आहे, बरोबर?
हा, लहान झाडं होते आपले. हा हो
बरं बरं. त्याच्यानंतर आपण याला फ्लावरिंगसाठी SV flora हे ड्रीपमधून एकरी 1 लिटर व वरतून स्प्रेला 2 ml दिलं होतं.
हो.
त्याच्यामुळे आपण बघू शकतो फुलं हे भरपूर आले आणि सेटिंग ही भरपूर झालेली आहे, बरोबर? त्याच्यानंतर आपण याला साईजसाठी शुगर पण सोडवतो बघा, एकरी 5 लिटर.
हा, शुगर पण एकरी 5 लिटर, कधी कधी मी 10 लिटर आणायचो बरं का.
बरं, बरं
त्याने माझी साईज खूप अगदी खूप वाढली, म्हणजे अशी साईज झाली, आवल नुसती गुंडी होती.
बरं बरं
तर नंतर डबल 2-3 वेळेस ते साईज बिल्डर टाकली, नंतर ते कॅल्शियम बोरॉन टाकायचं, नरम झाली का डबल साईज बिल्डर टाकायची, त्यानं आपली साईज वाढली 500 ग्राम, 650 ग्राम अशी साईज गेली पहा.
बरं, म्हणजे किती वेळेस वापरलं तुम्ही शुगर वन?
शुगर पण 5-6 वेळेस वापरलं बघा.
आतापर्यंत त्याला किती लिटर सोड असेल मग तुम्ही?
तरी पण 5-6 वेळेस म्हणल्यावर काय 25-30 लिटर टाकला असेल.
30 लिटर तुम्ही शुगर वन सोडा.
हो.
त्याच्यानंतर आता बाग हार्वेस्टिंगच्या अगोदर आपण SV size builder सोडतो, ते किती वेळेस सोडा आपण?
हा, साईज बिल्डर, साईज बिल्डर 2 वेळेस 5-5 लिटर.
बरं, आपण साईज बिल्डर हे 2 वेळेस सोड आहे 5-5 लिटर, बरोबर?
हो
आपण बघू शकतो एकच झाड नाही, पूर्ण बाग हा 100% फुल सेटिंग झालेला आहे.
हो.
आपण हो, हे बघा पूर्णच्या पूर्ण बाग हा एकदम भारी सेटिंग झाली आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
इकडे दाखवू शकता डॉक्टर साहेब तुम्ही. हो.
आज बाग हार्वेस्टिंग होत आहे आणि एक
आणि साईज बिल्डर ना कलर पण आणि शायनिंग पण अशी येते डॉक्टर SVच्या की बस.
नुसती कोणी पाहायला लागलं नुसती पाहतच राहील, इतकी साईज आणि कलर.
<laughs>
इकडं कलर दाखवा डॉक्टर साहेब तुम्ही.
बरं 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 हे बघा आपण
हे बघा, एका एका फांटीला इतकं माल असतं का? हे बघा, 2-2 2.5-2.5 किलो माल आहे.
बरं म्हणजे बरोबर, म्हणजे आपण पहिलंच वर्ष आहे आपल्या बागेचं, बरोबर?
हो हो हो.
आणि तुम्ही जसं म्हणताय का SVच्या प्रोडक्ट वापरल्यानंतर
आता डॉक्टर हे झाड आहे, याला 30-35 किलो आरामाने माल निघतोय.
म्हणजे हे जे आपण व्हिडिओमध्ये बरोबर बरोबर 30 ते 35 किलो माल निघू शकतो.
हा, तुम्ही माल बघू शकता. हा. हो.
बरोबर. तुमचं म्हणणं आहे हे बघा, साईज बिल्डर वापरल्यानंतर कलर आणि साईज खूप भारी येते बरोबर.
आणि शायनिंग पण. हो.
मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगसाल SV ॲग्रोबद्दल?
SV ॲग्रोबद्दल मी असं सांगेल आमच्या गावकरींना व आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना की बुवा एक डॉक्टर आहे आमच्या ओळखीचा, आमचा संबंध चांगले आहे आणि त्यांच्याकडे फरक पण खूप चांगला पडतो डाळिंबला, ऊसाला. तर आम्ही हे सांगू शकतो आणि SV ॲग्रोकडे तुम्ही हे लावू शकता बुवा.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर या बागेला गुरुकृपा कृषी सेवा केंद्र बालानगर यांचीसुद्धा विजिट व मार्गदर्शन वेळोवेळी भेटतं. त्यांच्या म्हणजे खराब वातावरणामध्ये काय स्प्रे केला पाहिजे काय नाही, त्यांचंसुद्धा खूप चांगलं असं मार्गदर्शन भेटलेलं आहे. बरोबर?
हो. आणि डॉक्टर पण 8 दिवसाच्या 8 दिवसाला येणार, चक्कर मारणार, फोनवर बघणार, सगळं टकाटक काम आहे.
चालेल, ठीक. बरोबर. चालेल, ठीक. म्हणजे तुम्ही SV ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून खुश आहात?
हो, खूप खुश आहे आम्ही.
ठीक, चालेल, thank you.
हो.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.